नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे बैलपोळा दहा ओळी माहिती.
बैलपोळा हा शेतकऱ्यांचा पारंपरिक सण आहे. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना स्नान घालतात. बैलांना झूल, मणी, माळा घालून सुंदर सजवले जाते. शिंगांना रंग लावला जातो. बैलांना चांगले गोडधोड जेवण दिले जाते. ढोल ताशांच्या गजरात गावभर मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या बैलांचे आभार मानतो. बैलपोळामुळे गावात एकोपा आणि आनंद निर्माण होतो. हा सण कृतज्ञता, निसर्गप्रेम आणि श्रमाचा सन्मान करतो. शेतकरी व बैल यांच्यात प्रेम वाढते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. असेच एज्युकेशनल व्हिडिओ बघण्यासाठी Varsha Dnyandeep या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपणास अजून कोणत्या प्रकारचा निबंध किंवा माहिती हवी आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.